सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विवाहासाठी स्थळांचा शोध घेत असताना अनेकांनी आपल्या वयाची बत्तीशी केव्हाच ओलांडलेली आहे. लग्न जुळत नाहीत, बत्तीशी ओलांडली तरीही आता काहींच्या तोंडातली बत्तीशी पडायची वेळ आली तरीही लग्न जुळायचं नाव घेत नाही. मुलींचं वय सुद्धा चाळीशी पार होत आहे. मग चाळीशी नंतर लग्न तर संसार कधी, अशी स्थिती निर्माण होत आहे आणि ही परिस्थिती अतिशय गंभीर आणि भयानक आहे. ना याच्याबद्दल सरकार गंभीर आहे ना समाज गंभीर आहे. मात्र अशातच एकीकडे लग्न जुळत नाहीत आणि दुसरीकडे चित्र विचित्र घटना ह्या तुमच्या आमच्या कानावर येत असतात आणि अशीच एक घटना एक वेगवेगळ्या वर्तमानपत्रामधून प्रसिद्ध झालेली आहे. एका मुलीनं चक्क आपल्या भावाशीच लग्न केल्याची एक घटना सध्या सोशल मीडियावर चांगलाच चर्चेचा जोर धरून आहे. मग तिनं ते लग्न कुठल्या परिस्थितीत केलं, का केलं आणि भावाशीच का लग्न तिला करावं लागलं, या गोष्टीची आपण थोडीशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तुर्तास एक गोष्ट आपण त्याच्यापूर्वी समजून घेतली पाहिजेत की मराठा लग्न अक्षदा गेली चार वर्षे कुठलाही व्यवसाय नाही किंवा कुणालाही कोणत्याही गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. हा एक मोफत सेवाभाव म्हणून लोकांना स्थळांची माहिती व्हावी यासाठी एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. तेव्हा तुम्ही खाली काही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक दिल्या आहेत, त्या जॉईन कराव्यात. प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करावं किंवा मराठा लग्न अक्षदाच्या वेबसाईटला आपण भेट देऊन त्या ठिकाणी स्थळे आपण निशुल्क पाहू शकता. मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा. तर मित्रांनो, ही जी घटना समोर आलेली आहे तर ही घटना म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमध्ये सरकारतर्फे याच्यापूर्वीही मोठ्या प्रमाणामध्ये लग्नामध्ये जो होणारा अनावश्यक खर्च आहे त्याला कुठेतरी प्रतिबंध बसावा, पायबंद बसावा म्हणून सामूहिक विवाह सोहळ्यासारख्या योजना आणल्या. मग त्याच्यासाठी काही सेवाभावी संस्थांची, ज्या चॅरिटी अंतर्गत रजिस्टर आहेत अशा संस्थांची सरकारने मदत घेतली आणि मग या संस्थांमार्फत, राजकीय व्यक्तींमार्फत या विवाह सोहळ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन होत होतं आणि त्याच्यातून मग सरकारकडून काही भेटवस्तू दिल्या जायच्या, त्या संस्थांकडून त्या लग्नाचा खर्च किंवा अन्नदानाचा खर्च त्या ठिकाणी केला जायचा. आणि उद्देश हाच की विवाहामध्ये जो काही प्रचंड खर्च होतो त्याला कुठेतरी पायबंद बसला पाहिजे, कुठे त्याला त्याला तो खर्चात कपात झाली पाहिजे. आणि मग अशा योजनांचं स्वरूप वाढत असताना आता थोडंसं त्या योजनांची, सामूहिक विवाह सोहळ्यांची गती थोडी कमी झालेली आहे. मात्र उत्तर प्रदेशात अजूनही असे विवाह सोहळे आयोजित केले जातात आणि एका तरुणीनं तिचं लग्न झालेलं असताना केवळ पैसे मिळतील म्हणजे एकावन्न हजार किंवा त्यापेक्षा जास्त जे काही अनुदान असेल तर ते अनुदान मिळवण्यासाठी त्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये स्वतःची नोंदणी केली. नोंदणीसाठी एक असाच बनावट वर तयार केला, नवरा मुलगा तयार केला, त्याच्यातून मिळणारे भांडे कुंडे साहित्य आणि रोख पैसे हे मिळवण्यासाठी हे सगळी तिनं केलं. मात्र हे करत असताना ज्या दिवशी ती सामूहिक विवाह सोहळ्याची तारीख जवळ आली तर त्या दिवशी एकूण अडोतीस जोडप्यांचा विवाह त्या ठिकाणी संपन्न होणार होता. मात्र ऐनवेळी जो नियोजित नवरदेव आहे, जो ठरवलेला होता, तर तो न आल्यामुळे मग ऐनवेळी ते अनुदान घेण्यासाठी मग दुसरा कोणी तयार होत नसताना तिने स्वतःच्या भावालाच तयार केलं आणि दोघांनी मग एकमेकांच्या गळ्यात त्या ठिकाणी वरमाला टाकली. आता ही गोष्ट सामाजिकदृष्ट्या, नैतिकदृष्ट्या कितपत योग्य आहे हे तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे. मात्र समाजातली मानसिकता ही कुठल्या थराला जात आहे, पैशासाठी कुठल्या थराला जात आहे यातून हे प्रतीत होतं. आणि अशा विचित्र घटना वारंवार तुमच्या आमच्या सभोवताल अनेक वेळा घडत असतात. नॅशनल हेरॉल्ड आणि पुढारी ऑनलाईन सारख्या दैनिकाने ही बातमी अग्रक्रमाने छापलेली आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये भावासोबत ती वरमाला टाकल्यानंतर त्या त्या ठिकाणच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी संशय बळावला आणि संशय बळावल्याच्या नंतर मग त्याची ज्यावेळेस पडताळणी केली गेली, पडताळणी केल्याच्या नंतर हे तथ्य समोर आलं आणि तथ्य समोर आल्याच्या नंतर मग सरकारचं अनुदान मिळण्याऐवजी त्यांना पोलीस कारवाईला सामोरं जावं लागलं. ही गोष्ट वेगळी. मात्र अशा घटना ह्या वारंवार घडत असतात आणि हे इथं सांगण्याचं कारण एवढंच की अशा घटनांपासून एक पत्रकारिता सांगत असताना सकारात्मक आणि नकारात्मक दोन प्रकारची पत्रकारिता असते. मग वाईट गोष्टीपासून त्याची चर्चा करून आपण त्याच्यापासून बोध घ्यायचा असते. समाजामध्ये त्या घटनांची पुनरावृत्ती होणार नाही किंवा तशा घटना घडणार नाहीत यासाठी या व्हिडिओचं प्रयोजन आहे. चांगल्या गोष्टीतून आपण बोध घ्यायचा असतो आणि इतरांना प्रेरित करायचं असतं. तुमच्याकडे चांगल्या गोष्टी असतील तर त्या आम्हाला शेअर करा, आम्ही त्याला प्रसिद्धी देऊ. वाईट गोष्टीपासून बोध घेणं हे महत्त्वाचं असतं. बाकी कुठलाही उद्देश या व्हिडिओ मागचा नाही. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.